नमस्कार महाराष्ट्र. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत आजचा हा GR आलेला आहे. सविस्तर वाचन करा, समजून घ्या न्यूज काय आहे ते आणि एकमेकाला शेअर करा. तर बंधूंनो, ही बातमी अशी आहे की आपल्या राज्यामध्ये जे काही पदवीधारक, पदवीधर, ITI धारक, DA, DLED, B.Ed धारक असे जे उच्च शिक्षा घेऊन आहेत विद्यार्थी, त्या सर्वांना आपले कौशल्य वाढ करण्याकरिता हे एक प्रशिक्षण योजना सरकारने आणलेली आहे. यामध्ये तुम्हाला स्टायपनसुद्धा मिळणार आहे. तर ही फार चांगली योजना आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना 3 डिसेंबर 74 पासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवाराला रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हावेत याकरिता ही योजना आलेली आहे. त्या संबंधाने शासन निर्णय आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणाच्या नंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्याकरिता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही आपले काही कागदपत्रासह योजनेसाठी अर्ज करू शकता. उमेदवाराचे वय 18 ते 35 असावे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता 12वी, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी असणार नाही. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा अधिवास असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराकडे बँक खाते असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर अशा प्रकारचे हे तुम्हाला काही गरजेच्या गोष्टी लागतील. त्यानंतर याचा लाभ काय होणार आहे मित्र हो, तर 12वी पासवाल्यांना प्रशिक्षणाकरिता विद्यावेतन हे 6,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. ITIवाल्यांना 8,000 रुपये आणि पदवीधरवाल्यांना 10,000 रुपये. अशा प्रकारची एक सुंदरशी योजना आलेली आहे. या GRची संपूर्ण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आत्ताच हा व्हिडिओ बघितल्यानंतर एकमेकाला शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा, GR वाचन करून घ्या, झेरॉक्स काढून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ घेण्याकरिता प्रवृत्त करा. अशा कामाच्या योजना आणि GR आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. याकरिता तुम्ही चॅनल आपली सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.